हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा विषय आहे ना पती पत्नीच्या भक्कम नात्यासाठी काही टिप्स देणार आहे मी आणि खूप काही छान असं सांगणार आहे. तर माझे विचार आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आजचा विषय आपण सुरू करूया. तर पती आणि पत्नी काय राहतं ना, बायको खूप विचार करते, माझा नवरा माझ्याच ऐकलं पाहिजे, माझ्या विरुद्ध गेला नाही पाहिजे, कायम तो माझ्या पाठीशी उभा राहिला पाहिजे. कोणाकोणाला वाटतं की तो कुठंच हलला नाही पाहिजे, माझंच ऐकून कामावून आला की नुसतं घरीच थांबला पाहिजे, घरातून बाहेर गेला नाही पाहिजे. एक तर नवऱ्याला वाटते हिनं माझंच ऐकलं पाहिजे, हे माझ्याशिवाय कुठं गेली नाही पाहिजे, मला विचारून कुठे गेली नाही पाहिजे, हिनं मी जे म्हणेल तेच केलं पाहिजे. तर असं नाही होत ना. प्रत्येकानं दोघांना पण एकामेकांचा विचार घेतला पाहिजे आणि सहमत राहिला. कोणाकोणाच बा नवऱ्याची इच्छा नसते. आता समजा बायकोची इच्छा आहे यानं माझ्यासोबत माहेरी आला पाहिजे, हा माझ्यासोबत लग्नाला आला पाहिजे, हा माझ्या नातेवाईकाकडे भेटला पाहिजे, हा माझ्या वडील आईवडिलांकडे चालला पाहिजे. तर त्याची इच्छा नाही आहे, आपल्या नवऱ्याची इच्छा नाही आपल्यासोबत यायची, तर आपण एकटं जायचं, त्याच्या त्याच्या इच्छेच्या विरुद्ध नाही करायचं. त्याची इच्छा असेल की माझ्यासोबत यायची तर मग हां, तो त्याच्या इच्छेने येते, पण त्याची इच्छाच नाही आपल्यासोबत यायची तर का बरं त्याच्या इच्छेच्या विरुद्ध का वागायचं आपण? आपण एकटे जाऊ शकतो, आनंद राहू शकतो, आनंदात राहू शकतो, परत आपल्या घरी रिटर्न येऊ शकतो. ते एक तर नवऱ्याला वाटते ही ग माझ्यासोबत राहिली पाहिजे, ही माझंच ऐकलं पाहिजे, हिनं हेच केलं पाहिजे, हिनं तेच केलं पाहिजे. त्यांना पण करवा ना, हिची इच्छा नाही बाबा, हिच्या विरुद्ध आपण का काही डिसिजन घ्यायचा. हिला पण हिचं जगू दे, हिची पण इच्छा हिला करू दे, हिला जे करायचं आहे ते करू दे, आहे की नाही. नाहीतर ते बायको म्हणते हां तू माझ्यासोबत राहा, मलाच विचार, माझ्या कुठं जाऊच नको, घरातच बस, मला हे आणून दे, मला ते आणून दे, माझं असं नाही. दोघं एकत्र बसा, लिस्ट तयार करा, तुझ्या काय इच्छा आहे त्याला विचारा, तुझ्या काय इच्छा आहे, आणि दोघं पण जेवढं आपल्या परीनं जमेल तेवढ्या एकामेकांच्या इच्छा पूर्ण करायचे प्रयत्न करायचे. हां, तो त्याच्या स्वतःवरून आपल्यासोबत तयार आहे. कसं राहतं मग आपण जे जबरी करतो, चला माझ्यासोबत चला, तुम्हाला येणंच पडेल, त्याची इच्छा नसली तरी पण तो येतो आणि एकदा फुगेल तोंडावानी राहतो. त्याच्यापेक्षा त्याची इच्छाच नाही तर कशाला त्याला सोबत न्यायचं, एकटं जावा. काही गोष्टी अशा पण राहता ना की काही वेळेस आपण असं केलं तर स्वतःहून तो आपल्यासोबत येईल, स्वतःहून आप त्याच्या इच्छा आपल्या इच्छा पूर्ण करेल.
एक तर ती व्यक्ती तिच्या इच्छा तो पूर्ण करेल, तो स्वतःहून तेव्हा एक्सेप्ट करेल. तसं घडलं पाहिजे, त्याला म्हणतात प्रेम. आपण जयजबरी केलेलं प्रेम नसतं. नवरा बायकोचं नातं हे जयजबरी नसतं. स्वतः एन्जॉय करा, स्वतः विश्वास ठेवा की हां हा करेल माझ्यासाठी, की हे करेल माझ्यासाठी. एकत्र येऊन एकामेकांची काळजी घ्या, एकामेकांना समजून सांगा की बाबा माझ्या हे इच्छा आहे, मी तुमच्या विरुद्ध नाही. हां तुमची इच्छा नाही ना, ठीक आहे. एक तर नवरा म्हणेल तुझी इच्छा नाही ना, हां ठीक आहे, जाऊ दे. आपल्या इच्छाच्या विरुद्ध नाही जगायचं. का बरं जगायचं? जेव्हा आपण त्याचा त्याची कदर करू तेव्हाच तो समोरचा व्यक्ती आपला कदर करेल. आपण नवऱ्याची इज्जत करू तो पण आपली इज्जत करेल. आपण त्यांच्या काही गोष्टी ॲडजस्ट करू किंवा फ्रीडम देऊ त्याला की बाबा जा, फ्रीडम आहे तुला, मला मला विश्वास आहे तुझ्यावर. एक तर तो व्यक्ती आपल्याला फ्रीडम देईल की मला तुझ्यावर विश्वास आहे, तुला जे करायचं ते कर. त्याला म्हणता नातं आणि त्याला समजूतदार म्हणपणा म्हणता की हां दोघं पण व्यवस्थित त्यांची म्हणजे लाईफस्टाईल जगताय, धोप थोपता नाही आहे ते एकामेकांवर, असं नातं थोपत नाही आहे की थो आपलं लग्न झालं आणि थोपा एकामेकावर नातं, असं नाही करता येते. एकामेकांची इच्छा हे करा आणि त्या गोष्टी सॉल्व करा की हां आता तू तुझ्या याने जा, तुझी ही इच्छा आहे ना तू ते बन, त्याची ते इच्छा आहे ना ते बन, तुला या वेळेला बाहेर जाणं आहे जा, तू त्या वेळेला बाहेर जायचं आहे जा. पण आपल्याला विश्वास आहे, आपल्या नवऱ्यावर आहे, आपल्या बायकोवर आहे, एकामेकांवर विश्वास आहे तर त्याला काहीच करू शकत नाही. प्रेम उलटं जास्त वाढतं. आपण जेवढं फ्रीडम दिलं, जेवढं चांगलं प्रेमाने वागले तेवढं नातं हे खूप छान जगलं जातं आणि खूप नव्याने सुरुवात होते आणि असं प्रेमळ नातं हे पत्नी पत्नीचं ठरतं. तर माझे विचार तुम्हाला आवडता का नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.